रहस्य आनंदाचे. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपासागर यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. जगात प्रत्येक माणसाला आकृष्ट करण्यासाठी कोणती एक गोष्ट असेल तर आनंद ही होय. प्रत्येक मानवी प्राणीच काय पण जंगली प्राणीसुद्धा आनंदी आणि सुखी होण्यासाठी धडपड करत असतात. कितीही धडपड केली तरी प्रत्येकाला आनंद आणि सुखाची प्राप्ती होईलच याची खात्री नसते. मात्र सुखी आणि आनंदी होण्याचे रहस्य काय असा प्रश्न प्रत्येकाला पडलेला असतो. ते रहस्य प्रत्येकाला अवगत झाले नाही तरी काही लोकांना झालेले असते. ते रहस्य नेमके काय आहे हे सांगितलेही जात असते, परंतु तरीसुद्धा सगळेच लोक आनंदी होत नाहीत. याचे महत्त्वाचे कारण म्हणजे आनंदी होणे आणि सुखी होणे ही एका विचार पद्धतीची परिणती असते आणि ही विचाराची प्रक्रिया हा बुद्धिमत्तेचा परिपाक असतो. बुद्धिमत्ता तीव्र नसेल आणि विचार करण्याची क्षमता नसेल तर माणूस सुखी होत नाही. अशी बुद्धिमान आणि म्हणूनच सुखी आनंदी असणारे लोक नेमके काय करतात हे काही लोकांनी जाणून घेतलेले आहे. असे लोक स्वतःवर प्रेम करतात. शिवाय आपल्या आयुष्यामध्ये शाश्वत काही नसते हे त्यांना माहीत असते. त्यामुळे अशाश्वत गोष्टींचा नाश झाला म्हणून ते दुःखी होत नाहीत. अशाश्वत गोष्टी या नष्ट होतच असतात. ती निसर्गात चालणारी एक प्रक्रिया असते. तेव्हा वापरायची एखादी वस्तू तुटली, फुटली, मोडली किंवा हरवली म्हणून ते दुःखी होत नाहीत. अविचारी आणि विचारी लोकांत हाच फरक असतो. असे लोक स्वप्ने बघतात, त्यांच्या काही इच्छा असतात, परंतु त्या इच्छा आणि स्वप्ने अर्धवट राहिली म्हणून ते कधीच पश्चाताप करत नाहीत. लोकांनी आपल्यावर प्रेम करावे असा त्यांचा अट्टहास नसतो. त्यांना कोणी नाकारले तर ते हाय हाय करत नाहीत. उलट असा नकार ते संरक्षण म्हणून स्वीकारतात. ते आध्यात्मिक प्रवृत्तीचे असतात आणि ते आपले सामाजिक वर्तुळ वाढवण्याचा सतत प्रयत्न करत असतात. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा. तसेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.